निरोगी राहून दीर्घायु होऊन आकाशात भरारी घेऊया. चला दोस्त हो, रोगराईला हकलून देऊया.
सर्वांना नमस्कार. Doctor Ram Jawale या यूट्यूब चॅनलवर मी आपणा सर्वांचं हार्दिक हार्दिक स्वागत करतो. मित्र हो, कोणती लक्षणं जर दिसून येत असतील तर तुम्हाला मधुमेह किंवा डायबिटीस होण्याची शक्यता आहे किंवा तो ऑलरेडी झालेला आहे हे ओळखलं पाहिजे, त्याप्रमाणे काळजी घेतली पाहिजे. कारण डायबिटीसला छुपा रुस्तम आपण म्हणतो, पाठीमागून वार म्हणतो. आणि ज्याला हा मधुमेह किंवा डायबिटीस साखरेची बिमारी होते त्याच्या कुठलाही अवयव, कुठलाही शरीराचा भाग दुष्परिणाम झाल्याशिवाय राहत नाही. सगळे अवयव खराब करणारा हा आजार आहे आणि हा लवकर कळत नाही. म्हणून ह्या लक्षणांकडे चांगल्या प्रकारे बारकाईने लक्ष दिलं पाहिजे, म्हणजे आपल्याला कळेल की डायबिटीस होण्याच्या मार्गावर आहे किंवा तो झालेला आहे. आता कसं असतं की रक्तातली साखर वाढते, शुगर ब्लडमधली वाढते. आता ही एकदम वाढत नसते, हे सगळ्यात महत्त्वाचं लक्षात घेतलं पाहिजे. हळूहळू हळूहळू शरीरामध्ये काहीतरी दुष्परिणामानं जे बदल घडत राहतात, बदल होत राहतात आणि त्याप्रमाणे काय होतं की एखाद्या वेळेला आपण रक्त किंवा लघवी तपासणी केली, अचानक साखर पाचशे सहाशे वाढल्यासारखी दिसते किंवा लघवीमध्ये पण साखरेचं प्रमाण जास्त झालेलं दिसून येतं. हे अचानक आपल्या तपासणीमध्ये आढळलेलं आहे. अचानक रोग नाही झालेला अचानक किंवा डायबिटीस अचानक नाही झालेला, तो हळूहळू सतत वाढत वाढत गेलेला आहे आणि आज या टप्प्याला आला आहे, हे लक्षात घेतले पाहिजे. आता डायबिटीस म्हणजे काय हे थोडक्यात आपण बघूया. साखर वाढत असते, पण का वाढत असते? सगळ्या जणांची वाढत नाही ना, काही जणांच्या शरीरामध्ये साखर का वाढत असते याच्या बुडाशी थोडंसं गेलं, मुळाशी जर गेलं तर आपणाला काय केलं पाहिजे हे लक्षात येईल. आता जे कार्बोहायड्रेट किंवा कार्बोदके जे आपण म्हणतो, म्हणजे गोड पदार्थ किंवा पिष्टमय पदार्थ जे असतात, गोड म्हणजे कसं, कार्बोहायड्रेट हे फक्त जिभेला गोड लागणाऱ्या पदार्थांमधून जातं असं नाही, तर कडधान्यामधून पण कार्बोहायड्रेट जात असतं. म्हणजे जसं ज्वारी आहे, गहू आहे, तांदूळ आहे, म्हणजे भात वगैरे असतो, याच्यामधून पण हे शुगर आपल्या शरीरामध्ये जात असतं. पिष्टमय पदार्थ जे असतात त्याच्यामधून जास्त जातं. तर हे मध्ये गेल्यानंतर शरीरामध्ये जे रक्तातली साखर त्याची लेवल जी वाढत असते किंवा जी अचीव होत असते, मेंटेन हो त्याला केलं पाहिजे, हे कोण करत असतं मेंटेन, कंट्रोल कोण करत असतं? तर आपल्या पोटामध्ये एक पॅनक्रिया, स्वादुपिंड नावाची एक ग्रंथी आहे, जे आपल्या छातीच्या इथं पुढच्या पुढच्या बाजूला असते, खालच्या साईडला, पोटाच्या वरच्या बाजूला, बेंबीच्या वरच्या बाजूला एक चार बोट अशी आडवी असते. आणि ही स्वादुपिंड नावाची जी ग्रंथी असते ती इन्सुलिन हा हार्मोन स्राव करत असते. आता हे इन्सुलिन जे हार्मोन असतं हे काय करतं, प्रत्येक पेशीच्या स्तरावर जाऊन ही जी साखर आहे ती त्या पेशीला वापरायला लावतं, ते गेट उघडतं आणि मध्ये जा म्हणतं. म्हणजे हे साखर त्या पेशीमध्ये गेली म्हणजे पेशी तिला वापरून फस्त करून टाकते, म्हणजे साखर शिल्लक राहणार नाही. तर आता कोणत्या वेळेला साखर वाढणार? की जर शरीरामध्ये हे इन्सुलिनचं प्रमाणच सफिशियंट तयार झालं नाही, पुरेशा प्रमाणामध्ये हे तयार झालं नाही, तर काय होणार की हे त्या पेशींचे जे गेट उघडायचे आहेत दरवाजे तिथले, तर ते उघडले जाणार नाही, म्हणजे साखर रक्तामध्येच राहणार, पेशीमध्ये वापरली जाणार नाही आणि अशा प्रकारे साखर वाढत राहते. म्हणजे काय शोधलं पाहिजे की पॅनक्रियाज नावाच्या ह्या ग्रंथीला, स्वादुपिंडाला कुठला आजार, काही कारण, कुठली पॅथॉलॉजी, कुठला दोष, कशामुळे हे इन्सुलिन चांगल्या प्रकारे स्त्राव होत नाही किंवा तयार का होत नाही पुरेशा प्रमाणामध्ये, हे कारण एकतर असतं. किंवा दुसरं काय असतं की इन्सुलिन चांगल्या प्रकारे तयार होत असतं, पुरेशा प्रमाणात तयार होत असतं, परंतु याची जी सेन्सिटिव्हिटी असते किंवा ज्याला म्हणतो आपण रिस्पॉन्स शरीरानं किंवा पेशींने ज्याला रिस्पॉन्स द्यायला पाहिजे, जे प्रतिसाद द्यायला पाहिजे, हा प्रतिसाद पेशींकडून त्याला मिळत नाही. म्हणजे ह्या इन्सुलिनला त्या पेशींचे दरवाजे किंवा ते गेट उघडले जात नाही आणि हे इन्सुलिन बाहेरच राहतं आणि मग हे रक्त जे साखर कमी करायचे आहे हे पेशी त्या साखर कमी करू शकत नाही. म्हणजे अशी जे हे कारण असतात, म्हणजे सेन्सिटिव्हिटी कमी असणं किंवा मुळातच कमी तयार होणं, ह्या दोन कारणापैकी एक कारण असतं आणि याच्यामुळं साखर रक्तातली वाढत असते. हे कोणतं कारण आहे हे आपण शोधलं पाहिजे. आता याच्यामध्ये डायबिटीसचे जे प्रकार आहेत हे मुख्य दोन प्रकार आहेत, ज्याला आपण म्हणतो टाईप वन डायबिटीस आणि type two diabetes. Type one म्हणजे काय, जन्मताच एखाद्या बालकाला अनुवंशिकतेनं आलेला हा आजार असेल आणि लहानपणापासूनच त्या लेकराला, त्या मुलाला, मुलीला जर हे शुगर वाढलेली निघत असेल तर याला काय म्हणतो आपण, टाईप वन डायबिटीस किंवा ज्युवेनाईल डायबिटीस म्हणतो आपण. याच्यामध्ये कसं असतं, हा इन्सुलिन डिपेंडंट आहे, म्हणून याच्यामध्ये इन्सुलिन दिल्याशिवाय तो कंट्रोल होतच नाही. आणि दुसरा कोणता असतो, दुसरा डायबिटीस जो असतो तो असतो टाईप टू डायबिटीस. म्हणजे हा नंतर जन्मताच नव्हता किंवा वयाच्या पंधरा वीस पंचवीस कुठपर्यंत आला, पण नंतर तो डेव्हलप झाला शरीरामध्ये. म्हणजे याला काय म्हणतो आपण, असंसर्गजन्य आजार. आपल्या शरीरामधील काहीतरी दोषामुळं जे विषारी घटक आहेत शरीरामध्ये वाढणारे टॉक्सिन्स आहेत, त्यांनी काहीतरी त्या स्वादुपिंडावर परिणाम केला, स्वादुपिंडाला काहीतरी हानी झाली आणि इन्सुलिन तयार होत नाही पूर्ण किंवा झालेलं त्याला सेन्सिटिव्ह राहत नाही, असा दोष शरीरामध्ये तयार झाला, याला आपण टाईप टू डायबिटीस म्हणतो. आणि हा जो असतो याच्यामध्ये गोळ्यांनी भागू शकतो.
फक्त गोळ्या खाल्ल्या तर काही वेळेला गोळ्यांना जोडून इन्सुलिनचं इंजेक्शन पण लागत असतं. तर हे जे दोन टाईप आहेत, आता अशा प्रकारचं डायबिटीसचं आपण पार्श्वभूमी पाहिल्यानंतर आता आपण पाहूया की याच्यामध्ये लक्षणं कोणती कोणती असतात. आपल्यासाठी सगळ्यात महत्त्वाचे आहेत. लक्ष कशाकडे द्यायचं आहे? लक्षणांकडे लक्ष द्यायचं आहे. म्हणजे आपल्याला जर याच्यापैकी काही लक्षणं जाणवत असतील तर लगेचच लक्ष दिलं पाहिजे, हा त्याच्या मागचा उद्देश आहे. आता सगळ्यात महत्त्वाचं पहिलं लक्षण आहे की त्या व्यक्तीला खूप तहान लागत असते, वारंवार त्याला पाणी प्यावं वाटतं. जरी वातावरणामध्ये उष्णता नसेल तरी पण, घाम जास्त येत नसेल तरी पण त्या व्यक्तीला पुन्हा पुन्हा पाणी प्यावं वाटतं, तहान सारखी सारखी लागत राहते, हे एक चिन्ह असतं. नंबर दोन, लघवी सतत सतत वारंवार येत राहते, त्याला आपण पॉलीयुरिया असं म्हणतो. म्हणजे काय होतं की सतत लघवी त्या व्यक्तीला एक तासाला, दीड तासाला, तासाला दीड अशा प्रकारे लघवी येत राहते. तेव्हाही ओळखलं पाहिजे की हे चिन्ह शुगरचं, डायबिटीसचं असू शकतं. तिसरं लक्षण असं असतं की त्या व्यक्तीला सतत भूक लागत राहते आणि ते काहीतरी खात राहतं सारखं. याला काय म्हणतो आपण? पॉलिफेजिया. म्हणजे सतत काहीतरी खाऊ वाटणं, सतत पाणी प्यावं वाटणं, सतत लघवीला जाणं, ही जी सिक्वेन्स असते ही सिक्वेन्स तयार होते. आणि एवढं सतत खाऊन सुद्धा, सतत भूक लागून सुद्धा त्या व्यक्तीचं चौथं जे लक्षण आहे ते म्हणजे त्याचं तरी सुद्धा वजन कमी कमी होत राहतं. जेव्हा साखर जास्त वाढते, एका महिन्यामध्ये पाच पाच सात सात दहा किलोपर्यंत वजन झपाट्यानं कमी झालेली पण आम्ही पेशंट पाहिलेले आहे. म्हणजे भूक चांगली लागत असून सुद्धा, पाणी भरपूर पित असून सुद्धा हे वजन कमी कमी होत राहतं. हे चौथं लक्षण असतं. पाचवं लक्षण, इतकं सगळं असून सुद्धा त्या व्यक्तीला थकवा इतका जाणवायला लागतो, एवढा थकवा जाणवायला लागतो आणि त्यामुळं काय होतं की सतत सतत हातपाय गळून आल्यासारखं, हातापायाला गोळे आल्यासारखं, मानपाठ कंबर सगळं अंग दुखल्यासारखं असं त्या व्यक्तीला वाटायला लागत असतं. सहावं लक्षण आहे, त्या व्यक्तीला सतत अंधारे आल्यासारखे वाटते, चक्कर आल्यासारखं, फिरल्यासारखं वाटायला लागतं, म्हणजे डोळ्यापुढं असं अंधारी आल्यासारखी वाटायला लागते. सातवं जे लक्षण आहे म्हणजे जखमा जर कुठल्या झाल्या तुम्हाला शरीरावर, साधी लहानशी जखम होऊ द्या, तर ती जखम लवकर भरून येत नाही. अगोदर त्या व्यक्तीला माहीत असतं की आपल्याला कुठली जखम झाली तर ती चार दिवसामध्ये, आठ दिवसामध्ये, पाच भरून येत असते. पण हे पंधरा पंधरा दिवस, महिना महिना, दोन दोन महिने झाले तरी ही जखम भरून येत नाही, जखमा चिघळत राहतात. हे लक्षण महत्त्वाचं आहे. त्याच्यानंतर पुढचं आहे की त्या व्यक्तीला सतत इन्फेक्शन, जंतू संसर्ग होत राहतो. हे आठवं महत्त्वाचं लक्षण आहे. मग हे कुठल्या ह्यानं जाणवणार? रेस्पिरेशन म्हणजे श्वासामधून तरी संसर्ग, म्हणजे सतत वारंवार खोकला, सर्दी पडसं होत राहणं, किंवा लघवीमधून इन्फेक्शन म्हणजे त्याला काय लघवी जळजळ होणं, सतत त्रास होणं लघवीला, हा पण, आणि किंवा त्वचेला त्वचेला सतत काहीतरी त्रास होत राहणं, त्वचेवर काहीतरी इन्फेक्शन होत राहणं, गजकरणं वगैरे होत राहणं, फंगल इन्फेक्शन होत राहणं, अशा प्रकारे त्वचेला पण असे इन्फेक्शन होत राहतात. म्हणजे जंतू संसर्ग हा एक सगळ्यात महत्त्वाचं लक्षण आहे.
पुढचं लक्षण आहे की त्या व्यक्तीची या सगळ्या प्रकारामुळं इम्युनिटी, रोगप्रतिकारशक्ती कमी होते आणि ही रोगप्रतिकारशक्ती कमी झाल्यामुळं पुन्हा त्याच्यामध्ये जंतू संसर्ग हा वाढायला लागतो. याच्या पुढचं लक्षण आहे की त्याला खाज सुटते त्वचेला, ती काखेमध्ये असेल, जांघेमध्ये असेल, ही खाज सतत वाढतच राहते. थोडी कमी झाली पुन्हा नंतर काही दिवसांनी सुरू होते, अधूनमधून सतत सतत ही खाज यायला लागते आणि हे एक चांगलं लक्षण आहे. तसंच त्याच्या पुढचं लक्षण आहे की त्याच्या हातापायाला मुंग्या येणं, बधिरता येणं, सुंद पडणं आपण म्हणतो. हे जे हातापायाला मुंग्या येणं असतं हे डायबिटीसचं मुख्य लक्षण आहे. आणि पहिल्यांदा सुरुवातीला टोकाला म्हणजे हाताच्या बोटांना वगैरे किंवा पायाच्याही पुढे टोकाला म्हणजे घोट्याकडे, खाली पंजाकडे तिकडे मुंग्या यायला लागतात, बधीरपणा तिकडे यायला लागतो. पाय हे अगोदर जास्त हृदयापासून दूर आहेत म्हणून पायाकडे आधी बधिरता येते, मुंग्या येतात, हाताला नंतर सुरू होतात. हे पण चिन्ह आहे. आणि त्वचेवर काळे डाग पडायला लागतात, म्हणजे अगोदर जसा भाग असतो तुमचा, काखेतला असेल, जांघेतला असेल, तो आणखी जास्त डार्क काळपट व्हायला सुरुवात होतो. आणि काही व्यक्तींच्या मध्ये, बऱ्याचशा व्यक्तींच्या मध्ये जर ही शुगर कंट्रोल नाही राहिली, डायबिटीस हा कंट्रोल नाही राहिला, तर त्या व्यक्तीची सेक्शुअल पॉवर जे म्हणतो आपण किंवा लैंगिक इच्छा जी असते ती त्याची कमी कमी होत जाते आणि त्यामुळे त्याला सेक्समध्ये जास्त इंटरेस्ट राहत नाही किंवा त्याची हातबलता होते. आता ही जी सगळी आपण लक्षणं पाहिली, तर ही जर लक्षणं तुमच्यामध्ये असतील तर लगेच जागं झालं पाहिजे, लगेच लवकरात लवकर तपासण्या केल्या पाहिजे, लवकर लगेचच निदान झालं पाहिजे, म्हणजे लगेचच लवकर त्याचं नियंत्रण करायला सोपं जाईल. आणि जर ह्या लक्षणापैकी कुठलंच लक्षण तुम्हाला दिसत नसेल तर बिनधास्त ओळखून जा की तुम्हाला डायबिटीसची अजिबात शक्यता नाही, झालेला नाही आणि होण्याची सुद्धा शक्यता नाही. तर हे लक्षात ठेवलं पाहिजे. आणि याच्यासाठी जर ह्या लक्षणं काही दिसली तर खात्री करून घेण्याकरता ज्या तपासण्या असतात त्याच्यामध्ये रक्तातली साखर, लघवीतली साखर तपासली पाहिजे. उपाशी पोटी आणि जेवण करून म्हणतो आपण, तर उपाशी पोटीची साखर ही शंभरच्या आसपास आली पाहिजे, म्हणजे तुम्हाला डायबिटीस शक्यता नाही. जेवण केल्यानंतरची साखर ही एकशे तीस एकशे चाळीसच्या आत आली पाहिजे आणि लघवीतली साखर नसली पाहिजे जेवणापूर्वी आणि जेवणानंतर. हे चिन्ह असतं की तुम्हाला डायबिटीस शक्यता नाही. दुसरी एक तपासणी आहे की जी अत्यंत महत्त्वाची आहे, तिला H B A one C असं म्हणतात. ही तपासणी काय करते की ग्लायकोसिलेटेड हिमोग्लोबिन म्हणतात. ही तपासणी मागच्या तीन ते सहा महिन्यामध्ये सरासरी साखर तुमच्या अंगा रक्तातली किती होती हे कळवते. म्हणजे आपल्याला बऱ्याच वेळेला काय असतं की जेव्हा आपण उपाशीपोटी जेवण करून शुगर पाहतो ती त्या दिवसाची त्या वेळेची ती शुगर असते.
बऱ्याच वेळेला आपण आहार कसा कमी घेण्यात येतो, नाश्ता कमी करण्यात येतो किंवा जेवण कमी करण्यात येतं आणि त्याप्रमाणे जे तुम्ही खाल्लेलं आहे त्याप्रमाणे जेवल्यानंतरची शु साखर दाखवेल किंवा आदल्या दिवशी तुम्ही संध्याकाळी जे खाल्लं होतं त्याचा परिणाम उद्याच्या दुस- सकाळी उपाशी पोटीची शुगर दाखवेल. परंतु ही जी टेस्ट आहे H B A one C, ही तुमच्या मागच्या तीन ते सहा महिन्यामधली सरासरी साखर दाखवते. ही जास्त स्पेसिफिक आहे, जास्त महत्त्वाची टेस्ट आहे. म्हणून हे लवकर निदान केलं पाहिजे, लवकर उपचार केला पाहिजे, म्हणजे दुष्परिणाम होणार नाही, तुमच्या शरीरातील अवयव बिघडणार नाहीत, अवयवाचे दोष निर्माण होणार नाही. आणि ह्या डायबिटीसचे जे आपण छुपा रुस्तम म्हणतो, पाठीमागून वार म्हणतो, घाला पाठीमागून असा घातला म्हणतो, किंवा याचे जे दुष्परिणाम होतात. आणि एक आणखी मी पुन्हा सांगेन, कुठलाही अवयव सुटत नाही याचे दुष्परिणाम झाल्याशिवाय. सगळे अवयव, सगळ्या संस्था, सगळ्या पेशी डायबिटीसमुळं खराब व्हायला लागतात. म्हणून याची लवकर लक्ष दिलं पाहिजे. आजच्या व्हिडिओचा हा जो खटाटोप आहे याच्यासाठीच आहे की या लक्षणा तुम्ही लक्षात आणलं पाहिजे की मला डायबिटीस होण्याची शक्यता आहे का, झालेला आहे का, आणि त्यासाठी काही तपासण्या आपण करून घेतल्या पाहिजेत आणि नाही ह्याची खात्री केली पाहिजे, किंवा झाला असेल तर त्याला नियंत्रणात आणण्याकरता लवकर पावलं उचलली तर त्याचे दुष्परिणाम कमी होतील. ही सगळी काळजी आपण घेऊया आणि निरोगी राहून दीर्घायु होऊया. आजचा व्हिडिओ आवडला असेल तर इतरांना पाठवा, लाईक करा, कॉमेंट करा आणि डॉक्टर राम जावळे हे चॅनल जर आजपर्यंत सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करायला पैसे पडत नाहीत, पैसे लागत नाहीत, म्हणून सबस्क्राईब करायला विसरू नका. कारण आपलं आरोग्य आणि सत्यमेव जयते, सर्व नात्यांवर श्रेष्ठ मला हेच नाते. जय जवान, जय किसान, जय भारत, जय इन्सान.